सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गेले 10 दिवस बेळगाव शहर परिसरामध्ये गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. उद्या गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये महामंडळाच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. महाप्रसादाचा जे स्वयंपाक केला जाणार आहे तो मराठा मंदिर येथे केला जाणार आहे. युवक मंडळ असतील, कोणी गणेश भक्त, कोणालाही महामंडळाला महाप्रसादाला मदत करायची असेल तर त्यांनी उद्या 10 वाजेपर्यंत मराठा मंदिर येथं सामुग्री सुद्धा त्या ठिकाणी द्यावा ही गणेश भक्तांना गणेश महामंडळाच्या माध्यमातून मी आवाहन करू इच्छितो.
उद्या विसर्जनामध्ये आमचं बेळगावचं महामंडळच्या वतीनं आणि सर्व गणेश भक्ताच्या वतीनं उद्या जो महाप्रसादचं आयोजित केलेला आहे, तर उद्या खरोखर कुणाकुणाला कार्यकर्त्यांना तिथं जर सेवा करायची असेल तर उद्या सकाळी त्यांनी 10 वाजता मराठा मंदिरमध्ये यावं आणि कुणाकुणा दानशूर व्यक्तींनी जर कुणाला गणेश भक्तांना जर महाप्रसादाला जर अन्नदान दान पद्धतीने द्यायचं असेल देणगी स्वरूपात, तर त्यांनी उद्या मराठा मंदिरमध्ये सकाळी द्यावं ही विनंती.
दादानी आत्ता सांगितलेलं आहे, गणेशोत्सव महामंडळाच्या वतीनं 2 ठिकाणी प्रसाद वाटप होणार आहे. एक छत्रपती शिवाजी गार्डन या ठिकाणी तिथं, त्यानंतर धर्मवीर संभाजी चौक या ठिकाणी. तर हा महाप्रसादासाठी जर कुणाला काय साहित्य द्यायचं असेल ते मराठा मंदिर या ठिकाणी 10 वाजेपर्यंत आणून द्यावं, अशी त्यांनी कुणाला द्यायचं असेल तर त्यांनी द्यावं अशी विनंती केलेली आहे. त्याचबरोबर संध्याकाळी 7 वाजता या महाप्रसादाचं वाटप या ठिकाणी सुरू होईल शापूरमध्ये, त्याचबरोबर बेळगावमध्ये धर्मवीर संभाजी चौकात सुरू होईल. आणि हा महाप्रसाद त्यांनी कुठेही जाऊन खावा या उद्देशानं प्लॅस्टिक पॅकेटमध्ये घालून देण्यात येणार आहे. व त्यामुळे गर्दीसुद्धा तिथं कुठं ट्रॉफिकला अडचण होईल हे ते काही होणार नाही आणि अत्यंत सुरळीतपणे या महाप्रसाद सगळ्यांनी आपण सहकार्य करून हे पार पाडूया.